नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण कोलकाता नाईट रायडर्सचे पहिले सहा सामने कोणत्या संघाविरुद्ध होणार आहे तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, बावीस मार्चपासून I P L स्पर्धेला सुरुवात होत आहे. आज आपण कोलकाता नाईट रायडर्स म्हणजेच अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात खेळणाऱ्या केकेआरच्या पहिल्या सहा सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. पहिलाच सामना केकेआर विरुद्ध आरसीबी असा होणार आहे. त्यानंतर केकेआरचा पुढचा सामना सव्वीस मार्चला राजस्थान विरुद्ध होणार आहे. त्यानंतर तिसरा सामना एकतीस मार्चला मुंबई इंडियन्स विरुद्ध खेळवला जाणार आहे. पुढील सामना हैदराबाद विरुद्ध तीन एप्रिलला होणार आहे. पाचवा सामना सहा एप्रिलला लखनौ विरुद्ध खेळला जाणार. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्सचा सहावा सामना अकरा एप्रिलला चेन्नई सुपर किंग विरुद्ध खेळवला जाणार आहे. असे असणार केकेआरचे पहिले सहा सामने. मित्रांनो, तुमच्या मते सहा पैकी किती सामन्यात केकेआर जिंकेल ते आम्हाला कमेंट करून सांगा.